मराठा आरक्षण प्रश्नी आत्ताची सर्वात मोठी बातमी समोर येते. माजी न्यायमूर्ती शिंदे समितीचा अहवाल हा स्वीकारण्यात आलाय. शिंदे समितीचा दुसरा आणि तिसरा अहवाल हा स्वीकारण्यात आला आहे. आपण बघतोय मंत्रिमंडळ बैठकीत दुसरा आणि तिसरा अहवाल हा स्वीकारण्यात आला आहे. मराठा आरक्षणासंदर्भातली एक मोठी बातमी म्हणावी लागेल. माजी न्यायमूर्ती शिंदे समितीचा अहवाल हा स्वीकारण्यात आला आहे. शिंदे समितीचा दुसरा आणि तिसरा अहवाल हा स्वीकारला गेलाय. मंत्रिमंडळ बैठकीत दुसरा आणि तिसरा अहवाल हा स्वीकारण्यात आलेला आहे. या संदर्भात सागर कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. सागर, मराठा आरक्षणासंदर्भातली एक मोठी अपडेट म्हणावी लागेल, कारण शिंदे समितीचा अहवाल हा स्वीकारण्यात आलाय. काय ताजे अपडेट कळतायत?
शिंदे समितीला यापूर्वी देखील मुदतवाढ दिली गेली होती आणि त्याच्यामध्ये जे अहवालाला काही निदर्शनित आलेले आहेत त्याच्या संदर्भामध्ये आज एक अहवाल कॅबिनेट समोर मांडला गेलेला आहे. या नेमक्या अहवालाचा तपशीलवार जरी हातात आला नसला तरी प्रामुख्याने मराठवाड्यामध्ये जे कुणबी प्रमाणपत्र द्यायचे आहेत त्याच्यामध्ये जे हैदराबाद गॅझेटेडचे संदर्भ काही देण्यात आलेले आहेत तशाच लोकांना देण्यात यावे अशा स्वरूपाची भूमिका या अहवालामध्ये दिल्याची माहिती समोर येत आहे. अर्थात अधिकृत शासनाच्या वतीने अहवालात नेमकं काय आहे हे तुर्तास तरी सांगितलं गेलेलं नाही या, पण राज्य सरकारला जे मत होतं की हैदराबाद गॅझेटेडमध्ये जे नावं आहेत त्यांना कुणबी प्रमाणपत्र सरळ देता येईल, पण सरसकट कुणबी प्रमाणपत्र देणं ही जी मागणी वारंवार केली जात आहे त्या संदर्भात मात्र थेट अशा संदर्भातला कोणताही उल्लेख या तुर्तास तरी अहवालामध्ये दिसत नाही या, अशी माहिती NDTVला मिळालेली आहे. या संदर्भामध्ये आता कॅबिनेट समोर फक्त हा अहवाल सादर केलेला आहे, याची चर्चा आता होईल आणि पुढील काय म्हणजे कदाचित या आठवड्यामध्ये किंवा पुढील आठवड्यामध्येच एक कॅबिनेट बैठक होईल, त्याच्यामध्ये या संदर्भात काही महत्त्वाचे निर्णय होत आहेत का हे पाहणं गरजेचं असणार आहे. पण सरसकट कुणबी प्रमाणपत्र देणं हा विषय जो आहे तो अतिशय नाजूक आहे आणि कायद्याच्या कसोट्यामध्ये अडकण्याची शक्यता नाकारता येत नाही. यामुळे शिंदे समितीच्या अहवालामधले जे तुर्तास आता रिपोर्ट्स बाहेर येत आहेत, माहिती जे समोर येते त्यानुसार जे हैदराबाद गॅझेटेडमध्ये ज्यांची नावं आहेत त्याच्या संदर्भानुसार कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं असं प्राथमिक मत असल्याचं समजतं आहे.
निश्चितच सागर, खूप खूप धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.